महाराष्ट्रातल्या 48 पैकी 39 लोकसभा प्रवास पूर्ण झाले आहे. प्रत्येक लोकसभेमध्ये 600 सुपर वॉरियर्स 3.5 लक्ष घरी आम्ही जाणार आहोत. हिंगोली लोकसभा मतदारसंघात आज मी प्रवासात आहे. मोदीजींच्या 9.5 वर्षाच्या विकासाच्या योजना ज्या पोहोचल्या असतील त्या योग्य पद्धतीने सुरू आहेत का, ज्या पोहोचल्या नसतील त्या पोहोचवण्याकरता काय काय करावं लागतील याचं आम्ही घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणार आहोत. विकसित भारत संकल्प यात्रेचाही प्रवास सुरू आहे. महाराष्ट्र सरकारच्या सुद्धा योजना या ज्या अजूनही अपूर्ण पद्धतीने पोहोचल्या त्या पूर्ण पद्धतीने पोहोचाव्या. जे काही निवेदन आज माझ्यासोबत आलेले आहेत या लोकसभेमध्ये, मला उमरखेडमध्येही मोठ्या प्रमाणावर निवेदन प्राप्त झाले आहे, इथेही निवेदनं येतील, ते निवेदनं सरकारकडे मांडणे ही माझी जबाबदारी आहे. कारण हिंगोली मतदारसंघात जर मी प्रवास करतो तर ते हिंगोली मतदारसंघातले प्रश्नही मांडणे, सरकारसमोर ते घेऊन जाणे, सरकारमधला प्रमुख पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करताना ती जबाबदारी मी पार पाडणार आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रात 45 प्लस खासदार मोदीजींच्या नेतृत्वात देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादाच्या समन्वयाने निवडून येतील. महायुतीचे 45 प्लस खासदार निवडून येईल. हिंगोलीसुद्धा महायुतीचीच निवडून येईल याचा मला विश्वास आहे. कारण हिंगोली मतदारसंघात मी सकाळपासून फिरतो आहे, जनता ही मोदींच्या नेतृत्वामध्ये मत द्यायला तयार आहे आणि इथला सुद्धा महाविजय होईल असं मला वाटतं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.